शिरोळ तालुक्यातील औरवाड येथे महादुर्गा दौडमधून लोप पावत चाललेल्या मराठी संस्कृतीचं दर्शन घडवण्यात आलं. अमरापूर औरवाड येथील शिवप्रतिष्ठान दुर्गामाता नवरात्र मंडळ व दुर्गामाता महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं नवरात्रोत्सव विविध सांस्कृतिक कार्यक्रमासह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित महादुर्गा दौडमध्ये बाल, युवा, तरुण, तरुणी, महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सध्या मराठी संस्कृतीमधून लोप पावत चाललेल्या काही प्रथा, रूढी, परंपरा, सण, उत्सव याला उजाळा देण्यासाठी अनेक महिलांनी साज शृंगार करून सहभागी झाल्या. यामध्ये जात्यावर ओव्या म्हणत दळण दळणे, पाटा वरवंटा, उखळ मुसळात मसाला तयार करणे, रवीने ताक घुसळणे, सुपाने धान्य पाखडणे, तुळस पूजा यासह वारकरी सेवेतील वीणा वादन, ग्रंथवाचन, लहान मुलांचे बौरस्नान, खेळणा पाळणा, झिमा फुगडी आदी संस्कृतीचं दर्शन घडवलं. यासाठी महिलांनी नऊवारी साडी, नाकात नथ, विविध सौभाग्यालंकार, साज शृंगार करून सहभागी झाल्या होत्या. या सोहळ्यामुळे महादुर्गा दौड अधिकच प्रेक्षणीय ठरली. यावेळी देव, देश आणि धर्मासाठी विविध घोषणा देण्यात आल्या. दरम्यान शिवप्रतिष्ठानतर्फे दररोज पहाटे गावातून दुर्गा दौड काढून प्रत्येक मंदिराला भेट देण्यात आली. यावेळी ठिकठिकाणच्या ध्वजाचं औक्षण करण्यात आलं. दुर्गा दौडमध्ये बालयुवकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग होता. लहानपणापासून देव, देश आणि धर्माची शिकवण यातून मिळत असल्यानं पालकवर्गातून समाधान व्यक्त करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.